हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. मनीमाऊ बघा किती सकाळी सकाळी आलेली आहे. आता हिला दूध द्यावं लागेल. मिशीवर ताव मारायचं काम चालू आहे. तर चला आपण आता हिला दूध देऊया. दूध घेऊन येते मी. हो हो कळलं कळलं कळाले. रेडीच ठेवलेले आहे, आम्हाला माहिती ना तुम्ही आले असं. हां, तुमचं भारी मज्जा झालेली आहे. कधी येता कधी नाही येत, सवय लावून देता. थांबा, आणि तू जर मला आता टाकू दिलं नाही दूध तर तुला फटके. टाकेपर्यंत सुद्धा दम निघत नाही. तर चला आता मणिमाऊची पेटपूजा झाली, आता आपलं आवरून घेऊ. आता सर्व बाहेरचं बरंचसं आवरायचं बाकी आहे. पूर्वा दिदी क्लासला गेली, तिला बाय करून आता आपण बाहेरचं आवरून येऊया. तर पेपर आलाय का तेही बघूया. अजून दादू झोपलेला आहे, तसं म्हणजे उठलेलाच आहे, आवाज देतोय मधून मधून. आणि पुरज पप्पा फ्रेश होत आहे आणि मग पूर्वा दिदी येईल तोपर्यंत आपण बाकीचं आवरून घेऊया. पेपरही आलेला आहे हे बघा. आता गेट उघडून बाहेरून घेते, आज बाहेरच टाकलेलं आहे गेटच्या बाहेर. दिव्य मराठी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार. सुविचार: समस्या थांबण्याचा संकेत नाहीत तर त्या योग्य मार्गदर्शक आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. पावणे नऊ वाजत आलेले आहे. छान कोवळं ऊन येते बघा पाठीमागून, मस्त कोवळ्या उन्हात उभं राहायला छान वाटतं. तर चला आपण आता देवपूजा करून घेऊ. हे बघा, हे कोवळं ऊन पूर्ण आपल्या छान देवघरावर किरण जातं त्याची अगदी छान. सकाळच्या वेळेमध्ये हे कोवळ्या उन्हाचे किरण देवघरापर्यंत जातं मस्त. आपण आता देवपूजा करून घेऊ. साफसफाई झाली आपली आणि आता घरातही साफसफाई करायची आहे. चहा वगैरे पिऊन घेतला आणि आता देवपूजा करून घेऊ आपण. आता पूर्वा दिदी गेलेली क्लासला, प्रतीकचे पप्पा रेडी झालेले, तोही आता आंघोळीला गेलेला आहे दादा, प्रतीक दादा आपला. आणि काहीशी अशी आपली सकाळ आहे. आता आपण देवपूजा करून घेऊ. आज मार्गशीर्षचा गुरुवार. आज बऱ्याच ठिकाणी गुरुवारचे उद्यापन असतील महालक्ष्मीचे. मीही करत होती महालक्ष्मीचे गुरुवार, पण मग माझा जरा हेल्थ हेल्थचा इश्यू आहे, त्याच्या मी आता उपवास वगैरे बरेचसे बंदच केलेले आहे. तर आज थोडं चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय मला. तर चला आपण आता देवपूजा करून घेऊ. पूर्वा दिदी येईल तोपर्यंत मग यांनाही हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. आता असं रुटीन चाललेलं आहे, मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. आपली देवपूजा चालू आहे आणि पूर्वा दिदीही आली, गेटचा आवाज आला आहे. हे बघा क्लासवरनं आली आणि आपण आता देवपूजा करतोय.
सकाळी सकाळी आपली देवपूजा झालेली आहे. देवाचा आशीर्वाद घेऊन आपण दिवसाला सुरुवात केली. आजचा दिवस सर्वांना छान मंगलमय सुख समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाला सुरुवात करूया. आज एकादशी पण आहे, सफला एकादशी आणि गुरुवारचं उद्यापन, असा छान छान शुभ दिवस आहे. तर चला आपण आता देवापुढे नमन होऊन दिवसाला सुरुवात करूया. दहा वाजले, पूर्वज पप्पा गेले आजींना दवाखान्यात घ्यायला, त्या येतील घरी फ्रेश व्हायला. आणि त्यांनी त्या दूधवाल्या दादांबरोबर दूध पाठवलंय. आपण आता दूध तापायला ठेवून देऊ. अगोदरचं दूध होतं त्यामध्ये मनीमावचं आणि आपले चहा वगैरे झाले. आता हे फ्रेश दूध तापवून घेऊ लगेचच. डबाही रेडी झालाय आणि आजी फ्रेश झाले, आता चालले आहे त्या. पुरज पप्पा परत घ्यायला आलेले आणि आता दवाखान्यात सोडून देतील. तोपर्यंत ते बसलेले होते बाबांजवळ. साडे अकरा वाजले, आपले काम अजून आवरलेले नाही, चालू एक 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 आवरते. पण मग मला किराण्यात थोड्याशा वस्तू कमी आहे, तर प्रतीक दादा आणि पूर्वा दिदी त्यांना पाठवते. इथं जवळच किराणा मॉल आहे, तर घेऊन येतील. थोड्याच वस्तू आणायच्या आहेत, तर त्यांना लिस्ट बनवून दिली आणि ते घेऊन येतील. मग आज त्यांची गॅदरिंग आहे शाळेमध्ये, त्याच्यामुळे आता सकाळच्या वेळेत ते फ्री आहे. दोघं दोघं चालले, बहीण भाऊ. घड्याळात पाच वाजले, चहा वगैरे पिऊन घेतला आहे आणि आता आपल्याला परत हॉलची सेटिंग चेंज करायची आहे, कारण बाबांना घरी आणायचं आहे. त्याच्यामुळे आता परत हा कॉट इकडे आणि तो दवाखान्याचा कॉट आहे तो मध्ये आणावा लागेल. त्यांची पूर्ण सेटअप परत लावावा लागेल आपल्याला. आता गिलक्याला किती छान छान गिलके आलेले, आपण आता ते तोडू. आज आपल्याला गिलक्याची भाजी बनवायची आहे. पुराचे पप्पा आणि प्रतीक दादा बाबांना घ्यायला चालले दवाखान्यामध्ये. मोठी गाडी घेऊन जातील. आकाश बघा किती छान झालेले. अजून आहे ना इथे एक आहे, अजून कुठे? पूर्वा दिदी चढली वरती. इथे जास्त नाही, ते नको जास्त कवळं पण मग उपयोगात नाही.
हे झालंय का बघ.
त्या बाजूची बघता येईल आता. हे बी कवळं दिसते जरा.
इथे कुठे नाही ना.
तिकडं रस्त्यावर दोन एडवाज जाईल बरं काही वरती नको बघ.
वरती पण एक आहे अजून, पण छोट आहे.
आहे का? पण छोटं नको तोडू, काही करता येईल त्यात. हे बघा ह्या साईडनी पण भरपूर दोन किती ग तिन्ही वाटतं, तिन्ही दे माझ्या सुंदर अशी गिलकी. किडा आहे का? हे घ्या.
हं? बस झालं, जाऊ द्यात. हे बघा एवढे असे आपले गिलके निघाले, छान भाजी होऊन जाईल आपली आता. हे बघा एवढे असे आपले मस्त गिलके निघाले. आणि इकडे आता बाबांना घरी घेऊन यायचं आहे, तर असा सेटअप लावलेला आहे इकडे आजींचा, इकडे बाबांचा. सर्व साफसफाई करून आणि सेटअप लावून घेतलेला आहे. पूर्वाचे पप्पा आता मोठी गाडी आणायला गेले आणि मग जातील, तोपर्यंत बाबांचे कपडे वगैरे काढून देते, म्हणजे मग चेंज करायचे असेल तर तिकडनं चेंज करून घेऊन येतील. हे बघा पूर्वाचे पप्पा चालले आता बाबांना घ्यायला, ही गाडी घेऊन चालले, भावाचीच गाडी आपल्या. प्रत्येक दादाही चाललाय, तो पण येतोय का हो? बरं चालेल. माझा स्वयंपाक चालू आहे, साडेसात वाजत आलेले आहे आणि बाबांना घेऊन आलेले पूर्वाचे पप्पा. तर आपण आता घरामध्ये घेऊया त्यांना, हेल्प करावं लागेल त्यांना.
असं धरा याला. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, काय घाबरायचं काम नाही.
थांबा त्यांना येऊ दे.
काही घाबरायचं काम नाही, थांब.
ले पप्पा.
धर्म जाती प्राण.
पावलं टाकत टाकत चालतंय दादा, तसेच घ्या.
घाबरू घाबरू, मी तुम्हाला पडू देणार नाही.
नाही पडू द्या ना बाबा तुम्हाला. हळू हळू टाका पावलं. हा, टाकताय का तो?
हां हां टाकतोय तो पाय उचल जात त्या बाजूच तुझ्या हातात.
कोणता हवाला?
हां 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 बास.
हा, चला चला चला.
थांब, असं असं असं. दादू, तू ताईजवळ बसते काका.
दिवसभराचा संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.